कोल्हापूरच्या पंचगंगा नदी घाटावर घडलेल्या एका व्हायरल व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या व्हिडिओमध्ये झपाटलेल्या असल्याच्या संशयावरून एका महिलेवर मध्यरात्री मांत्रिकाकडून भूत काढण्याचा अघोरी प्रकार करण्यात आल्याचं दिसून येत आहे. हा प्रकार इतका भीतीदायक होता की आजूबाजूचे लोकही थरारून गेले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे.
व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये रात्री उशिरा एक महिला, तिचे नातेवाईक आणि एक तथाकथित मांत्रिक घाटावर पोहोचलेले दिसून येतात. तसेच एक महिला झपटलेली असल्याचा दावा करत त्या मांत्रिकानं तिला जोरजोरात ओरडायला लावलं. तिच्या अंगावर फुंकी मारत काही विचित्र क्रिया देखील करायला लावल्या. हा प्रकार इतका भीतीदायक होता की आजूबाजूचे लोक देखील या प्रकारामुळे अक्षरशः गांगरून गेले. सदरची घटना कोल्हापूर शहरालगत असलेल्या पंचगंगा घाटावर घडली असल्याचं बोललं जात आहे. घाटावरील हा प्रकार तिथं उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं मोबाईलमध्ये कैद केलेला असून त्यानंतर तो त्यानं सोशल मीडियावरती व्हायरल केला. व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर समाज माध्यमांवर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत.